श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयाच्या चिमुकल्यांच्या हातात तिरंगा. श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाने स्वातंत्र्य दिनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आज शाळेच्या परिसरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम सोबत पर्यावरण मुक्त भारतासाठी झाडे लावा झाडे जगवा, प्लास्टिक बंदी यादी घोषणा परिसरात दणाणून गेला. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा रॅली काढून परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले. रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाच्या स्वातंत्र्य दिन व तिरंगा याविषयी मार्गदर्शन करत असताना मुख्याध्यापक मुकेश नाईक यांनी मुलांना मार्गदर्शन केले. निलेश पवार, करिश्मा वंजारी, सोनाली चौधरी, अश्विनी शिंपी, शिल्पा कोरंगे, अनिता सोनवणे इत्यादी उपस्थित होते.